राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. आजच्या या अतिशय सुंदर अशा सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय गजानन भाऊ लवटे आणि आमदार साहेबांना जायचं असल्यामुळे मी कुणाचंही नाव न घेता विचार मंचावर उपस्थित सर्व आदरणीय सन्माननीय मान्यवर मंडळी आणि या कार्यक्रमाकरता उपस्थित या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनींनो, अतिशय सुंदर अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन जिजाऊ ब्रिगेडच्या शेगावच्या आमच्या शाखाध्यक्षा श्रीमती सारिकाताई धामोळे यांनी केलेलं आहे. त्यांच्या उडान या संस्थेच्या मार्फत त्या दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमाचं, उपक्रमांचं आयोजन करीत असतात आणि त्या माध्यमातून आपण काहीतरी सामाजिक बांधिलकी जोपासली पाहिजे, आपण काहीतरी सामाजिक कार्य केलं पाहिजे आणि समाजाप्रती असलेलं जे आपलं ऋण आहे, कर्तव्य आहे, ते कशा प्रकारे आपल्याला निभावता येईल यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. आणि त्याच माध्यमातून आजचा हा रक्षाबंधनाचा अतिशय पवित्र अशा प्रकारचा उपक्रम या आपल्या पेटकर सरांच्या आश्रमशाळेमध्ये त्यांनी घेतलेला आहे. सर्वप्रथम मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपणही सारिकाताई धामोळे यांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी अभिनंदन करावं. उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आता याच्या आधी त्यांचं भाषण झालं. अशा इकडे मला 2-3 मिनिटं बोलतोय फक्त. ते रक्षाबंधनावर भाऊ बोलले आणि मग विचारतो, आता माझ्या आधी ज्यांचं भाषण झालं ते कोण आहे? अजून सांगा, कोण आहे? बाबा कोण आहे? त्यांचं नाव काय आहे?
गजानन भाऊ लवटे.
गजानन भाऊ लवटे.
अरे वा, अरे पण हुशार आहे.
तुम्हाला आता हेच माहित असलं पाहिजे. तुम्हाला बाकीच्या गोष्टी माहीत असल्यापेक्षा आमदार कोण आहे, खासदार कोण आहे, मंत्री कोण आहे, मुख्यमंत्री कोण आहे, गृहमंत्री कोण आहे, हे माहीत असलं पाहिजे. आजकाल आपल्या आई वडिलांना पोरांचं लेकरांचं कौतुक काय नाही सांगतो तुम्हाला, माझ्या पोरीच्या 5 आरत्या पाठ आहे, माझ्या पोरीच्या 10 आरत्या पाठ आहे, हा श्लोक पाहिजे सकाळचा, रात्रीचा, मुलांचे गाणे पाठ आहे. पण तुम्हाला MPSC, UPSC स्पर्धा परीक्षेत जात असेल, तहसीलदार, BDO, SDO, collector, commissioner बनत असेल, तर तुम्हाला आमदार किती असतात एका राज्यात, एका राज्यात खासदार किती असतात, राज्यसभेचे किती असतात, लोकसभेचे किती असतात, देशात किती खासदार असतात, हे सगळं तुम्हाला माहीत पाहिजे. तेव्हा तुम्ही खेड्यापाड्यातून, विशेषतः आदिवासी भागातून आलेले पोरं पुढे आहे. आपल्या देशाचे राष्ट्रपती कोण आहे? सांगा लवकर. द्रौपदी मुर्मू.
बरोबर आहे? त्या कोणत्या समाजाच्या आहे? आदिवासी समाजाचे आहे, बरोबर आहे? म्हणजे त्या तुम्ही जसे पहाडपट्टीतून वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत, त्या तशाच एका सर्वसामान्य कुटुंबामधून आलेल्या आहेत आणि आज आपल्या देशाच्या सर्वोच्च पदावर विराजमान झालेले आहे. आमच्या आमदार साहेबांची अशी इच्छा आहे की जसे ते सामान्य कुटुंबातून आले आणि आपल्या दर्यापूर अंजनगाव विधानसभेचे आमदार बनले, तसे त्या प्रवीणभाऊ पेटकर यांच्या शाळेतील पोरं सुद्धा भविष्यात आमदार खासदार झाले पाहिजे, म्हणून ते तुमच्या शाळेत नेहमी नेहमी येतात. लक्षात घ्या, जोपर्यंत तुमच्या समोर नेहमी नेहमी आमदार खासदार दिसणार नाही, तोपर्यंत तुमच्या मनात सुद्धा अशी इच्छा जागृत होणार नाही की आपणही आमदार झालो पाहिजे, आपणही खासदार झालो पाहिजे. 20-25 वर्षाच्या आधी जेव्हा आम्ही तुमच्यासारखे होतो तेव्हा आमदार खासदार आम्ही कधी पाहिलेच नव्हते. आम्हाला आमदार खासदार कधी दिसत नव्हते. नावानं फक्त एखादा माहित नाही की हे आपल्या तालुक्याचे, आपल्या मतदारसंघाचे आमदार आहे, खासदार आहे, जिल्ह्याचे. पण आता असं झालं की सर्वसामान्य कुटुंबातले पोरं, विशेषतः शिवसेनेची सुद्धा 20-25 1995 नव्याण्णवच्या काळामध्ये होती या महाराष्ट्रात, तेव्हा सर्वसामान्य कुटुंबातले, अत्यंत गरीब कुटुंबातले पोरं आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले आणि तसेच आपले गजानन भाऊ या ठिकाणी आमदार झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा तुम्ही प्रश्न विचारले, तुम्ही 10वी पास झाले, 12वी पास झाले, मेरिटमध्ये आले का मेरिटच्या पोराला प्रश्न विचारते पत्रकार मंडळी, तुम्हाला काय व्हायचं आहे? तुम्ही उत्तर देता जास्तीत जास्त मला डॉक्टर व्हायचं आहे, मला इंजिनियर व्हायचं आहे. याच्या पलीकडे तुमचे उत्तरच असते. आता जर तुम्हाला कोण्या पत्रकारानं मेरिटमध्ये आल्यानंतर प्रश्न विचारला तुम्हाला काय व्हायचं आहे, सांगायचं मला आमदार व्हायचं आहे, मला खासदार व्हायचं आहे, मला राष्ट्रपती व्हायचं आहे, मला प्रधानमंत्री व्हायचं आहे, अशा प्रकारचं उत्तर तुमच्या तोंडून आलं पाहिजे. तरच खऱ्या अर्थानं सध्या या देशात जी भीषण अवस्था निर्माण झालेली आहे त्या अवस्थेला आपण तोंड देऊ शकू. आणि म्हणून आजचा हा रक्षाबंधनाचा जो सोहळा आहे, जो सारिकाताई लांबोळे यांनी या ठिकाणी घेतला, बहीण भावाचं पवित्र नातं तुमच्या मनामध्ये उतरावं, त्या माध्यमातून तुमच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा तरुण तरुणी विद्यार्थी विद्यार्थिनी तयार व्हावी आणि या देशाच्या कल्याणासाठी तुमचा हातभार लागावा म्हणून सारिकाताईंनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्या नेहमी वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, महिला जनजागृती असेल, उडान किंवा जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये त्यांच्या या कार्यक्रमाचं आयोजन असते. आज त्यांनी आमदार साहेबांना बोलावलं. आज तालुक्यामध्ये उपोषण सुरू आहे. आता आम्ही भंडारा उपोषण सोडून आलो, आता कोकणाचं उपोषण आहे, तहसीलवर सुरूच आहे, तिथे गेलोच नाही. संध्याकाळी मशाल यात्रा आहे, म्हणजे कंटिन्यू कार्यक्रम आहे. आणि तरी आमदार साहेब नाही, पहिले आपल्याला सारिकाताई लांबोळेंच्या कार्यक्रमाला जायचं आहे. अनेक विद्यार्थी या देशाचं भवितव्य आहे, पहिले आपल्याला वेळातला वेळ काढून ते भेटलं पाहिजे. पण त्याचा बिस्किटं होत राहिले, सकाळपासून उपाशी आहे, फोनही चालू आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना तुमच्या भावी आयुष्याची शुभेच्छा देतो. रक्षाबंधनाच्या सुद्धा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि सारिकाताई धानोरे यांच्या या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.